प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. आज आपण ठाणे शहराला आर्थिक प्रगतीच्या नवे टप्पे गाठणाऱ्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांबद्दल माहिती घेणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात ठाण्यात तब्बल चौतीस पायाभूत सुविधा प्रकल्प उभारले जात आहे, ज्यामुळे ठाणे मुंबई महानगर प्रदेशाच्या मध्यवर्ती उपनगर म्हणून उदयास येण्याची शक्यता आहे. हे प्रकल्प ठाणे शहरात मेट्रो मार्गिका, बुलेट ट्रेन, एक्सप्रेस वे, उड्डाण पूल आणि बोगद्यासारखे विविध सोयी सुविधांचा समावेश करत आहे. या तीन पूर्णांक शहाण्णव लाख कोटी रुपयांच्या प्रकल्पांमुळे ठाणे शहराचा आर्थिक आणि सामाजिक दर्जा उंचावणार आहे आणि त्याचबरोबर ठाण्यातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. या पायाभूत सुविधा प्रकल्पाच्या माध्यमातून ठाणे आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये रिअल इस्टेट, रोजगार निर्मिती आणि व्यवसायाच्या संधींमध्ये वाढ होईल. ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि अंबरनाथ सारखे शेजारील ठिकाणांनाही या प्रकल्पाचा लाभ मिळणार आहे. या प्रकल्पांच्या उभारणीमुळे ठाणे शहराचा गतिमान विकास होईल आणि स्थानिक जी डी पी वाढेल, असे क्रेडाई एम सी एच आयच्या ठाणे अध्यायाच्या व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी सांगितले आहे. एकनाथ शिंदे यांच्या या दूरदृष्टीमुळे ठाणे शहराला एक नवी युगाच्या दिशेने वाटचाल करण्याची संधी मिळाली आहे. या प्रकल्पांमुळे ठाणे शहर महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधा विकासात एक पायाभूत केंद्र म्हणून उदयास येणार आहे.